तर लक्ष द्या, सातवीचा जो पेपर आहे पहिल्या सत्राचा, हा प्रॅक्टिस पेपर आहे. असं कुणीही समजू नका की हाच पेपर येणार आहे. हा फक्त तुमच्या प्रॅक्टिससाठी दिलेला आहे की जेणेकरून तुम्हाला समजावं की पेपरचा पॅटर्न हा कसा असतो वगैरे. तर रिकाम्या जागा भरायच्या आहेत. कधी कधी रिकाम्या जागावरती दिल्या जातात, कधी कधी लिहिल्या जातात. तर पहिला question, the earth receives heat from the sun by dash dash. तर अर्थ म्हणजे काय? पृथ्वी सूर्यापासून जे किरण आहे ते कशा प्रकारे घेते, उष्णता घेते, कशाचा वापर करून करते? रॅडिएशनचा. There is a dash dash between like charges, म्हणजे समान चार्जेसमध्ये काय असतं? तर रिपल्शन असतं. तर ते जे आहे ते तुम्ही लक्षात ठेवा. जर अनलाईक असेल तर तिथं काय येणार आहे उत्तर? तर तिथं येणार आहे अट्रॅक्शन. ओके, त्याच्यानंतर बघा तिसरा प्रश्न आहे, व्हाईल फ्रीजिंग, बघा while freezing the density of water is lowered. Freeze केल्यानंतर काय कमी होतं? तर तिथं आहे डेन्सिटी, म्हणजे घनता कमी होते. बर्फाची डेन्सिटी कमी असते पाण्यापेक्षा, म्हणून बर्फ हा पाण्यावरती तरंगतो. ओके, त्याच्यानंतर बघा, if body moving with the constant velocity its acceleration is zero. एखादी बॉडी जर कॉन्स्टंट व्हेलोसिटीने जात असेल तर त्याचं ॲक्सलरेशन कसं असतं? झिरो असतं. लक्षात ठेवा सगळ्यांनी, बघा झिरो आहे ते लक्षात ठेवा. There should be dash dash fitted at the light on your house. Height, at the height म्हणजे उंचावरती आपण काय बसवतो? तर लाईटनिंग कंडक्टर म्हणजे तटीरक्षक. आता परत आहे रिकाम्या जोड्या लावा. तर बघा आता जोड्या लावामध्ये काय काय प्रश्न आहेत. लोटस म्हणजे कमळ आहे, तर त्याचं आहे adapted to live in water, त्याच्यामध्ये अडॅप्टेशन झालेलं असतं पाण्यामध्ये राहण्यासाठी. त्याच्यानंतर व्हेलोसिटी कशामध्ये मोजली जाते बघा, त्याचं आहे तर मीटर पर सेकंदमध्ये आहे ती व्हेलोसिटी मोजली जाते. बघा डबल व्हेलोसिटी, मग त्याच्याच ऐवजी तुम्हाला तिथं ॲक्सलरेशन पण येऊ शकतं. बघा, त्याच्यानंतर मास, मास कशामध्ये मोजलं जातं? किलोग्रॅममध्ये. आणि वॉटर काय आहे? तर नॅचरल रिसोर्सेस आहे. तर अशा प्रकारचा प्रश्न पेपर, क्वेश्चन पेपर असू शकतो, हे फक्त सांगितले, हा असणार नाही. काही क्वेश्चन असू शकतात सेम, पण तुम्ही प्रॅक्टिस करा. It is possible to prevent the eruption of the volcano. आपण ज्वालामुखीचा उद्रेकामध्ये काय आपण करू शकतो का? तर नाही, त्याच्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचा चेंजेस वगैरे करू शकत नाही. त्याच्यानंतर आहे बघा पुढचा प्रश्न आहे, plastic is a bad conductor of heat. Plastic जे आहे त्याच्यातून उष्णता वाहत नाही, तर त्याचं उत्तर आहे ते बरोबर आहे, म्हणजे ट्रू आहे, त्याच्यातून खरंच वाहत नाही. Sandy soil has low capacity to holding water. Sandy म्हणजे कसली? वाळूची माती. वाळू मातीमध्ये कमी प्रमाणात पाणी आहे ते साचलं जातं. त्याचं उत्तर आहे बरोबर आहे, ते म्हणजे ट्रू आहे. त्याच्यानंतर ॲन्सर इन वन लाईन, एका लाईनमध्ये उत्तर द्यायच्यात सहा, कोणतेही सहा. What is the formula of density? घनतेचं सूत्र काय? तर काय आहे घनतेचं सूत्र? मास डिवायडेड बाय व्हॅल्यूम, म्हणजे काय? वजन भागिले घनता.
सॉरी, वस्तुमान भागिले घनता. What is mean by mass? The amount of matter present in the substance is called mass. त्याच्यानंतर बघा, what is mean by acceleration? The rate of change of velocity with respect to time is called acceleration. आणि व्हेलॉसिटी विचारलेलं तर rate of change of displacement, व्हेलॉसिटीच्या ठिकाणी फक्त डिस्प्लेसमेंट करायचं, त्याचं उत्तर आहे. त्याच्यानंतर what is a tsunami? Tsunami म्हणजे काय बघा, Tsunami means huge horrible waves which break at the coastal region causing tremendous damages. म्हणजे काय होतं, समुद्रामध्ये अशा प्रकारच्या लाटा येतात आणि त्याच्यामध्ये काय होतं, खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं, वेगवेगळ्या प्रकारचं डॅमेज होतं. तर हा जो धडा आहे तो तुम्हाला नाही ॲक्च्युली, पण काही क्वेश्चन्स हे विचारलेले आहेत, तर तशा प्रकारे इथं दिलेलं आहे. What are the mode of heat transfer? Heat ट्रान्सफरचे मोड कोणते कोणते आहेत उष्णता वहनाचे? Conduction, convection and radiation are the three modes of heat transfer. What is mean by radicle? Radicle म्हणजे काय बघा, Radicle is the part that grow inside the seed toward the soil. बघा, प्ल्युमोल आणि रॅडिकल, प्ल्युमोलची सुद्धा व्याख्या सांगायची. प्ल्युमोल आहे ते टुवर्ड्स the म्हटलं जातं, टुवर्ड्स the थोडक्यात नॉट किंवा अपोजिट टू the soil असं म्हटलं तर चालतं. प्ल्युमोल जे असतं तर रॅडिकल म्हणजे मातीच्या दिशेने कुठल्याही बियाला दोन असतात, एक वरच्या बाजूला एक खालच्या बाजूला. What is energy? Ability to do work is called energy. म्हणजे कार्य करण्याच्या क्षमतेला ऊर्जा असे म्हणतात. त्याच्यानंतर it is not proper to measure quantities by using body parts as unit. म्हणजे शरीराचा भागाचा वापर करून आपण काय करू शकत नाही, कुठल्याही प्रकारचं मेजरमेंट करू शकत नाही. तर त्याचं काय आहे, the measurement of body for every person will be different. There is a no standardization of any kind. Therefore it is not proper measure to quantities by the body part as unit. म्हणजे बघा, आपण जर शरीराच्या भागाचा वापर केला तर प्रत्येकाच्या शरीराचे भाग हे वेगवेगळे असू शकतात, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित त्याचं आहे ते अशा प्रकारचं व्यवस्थित युनिट सापडणार नाही. त्याच्यानंतर सांगितलं आहे, dew drops are formed on grass in winter. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये गवतावरती छोटे छोटे दवबिंदू का सापडतात? There is a water vapour in the air. The water holding capacity of the air depends on the temperature. In winter the temperature falls down, the water holding capacity for air also come down and water vapour condenses and dew drops are formed. काय सांगितलं बघा, ती जी हवेमध्ये जे असते, हवेमध्ये काय आहे, पाण्याचं बाष्प आहे. त्या पाण्याच्या बाष्पाचं काय होतं, हळूहळू कंडेन्स होतं, म्हणजे काय त्याचं थोडं पाण्यामध्ये रूपांतर होतं आणि ते मग गवतावरती वगैरे दिसतं. तर त्याचं उत्तर लिहायचं आहे ते तुम्ही, कारण त्या दिवसामध्ये काय असतं, होल्डिंग कॅपॅसिटी पाण्याची होल्डिंग कॅपॅसिटी कमी असते, तापमान कमी असतं, त्याच्यामुळं जे दवबिंदू आहे ते कशावरती दिसतात, तर गवतावरती दिसतात. तर हे जे आहे त्याचं उत्तर लिहिता आलं पाहिजे तुम्हाला. त्याच्यानंतर आहे बघा, डबल बघा नीट हा प्रश्न जो काय आहे तो डबल एकदा. तर ही जी capacity of air depends on the temperature. In winter temperature falls down, the water holding capacity of air also come down and water vapour condenses and dew drops are formed. तर हा जो आहे तो क्वेश्चन आहे. त्याच्यानंतर आहे insectivorous plants are attractively coloured. म्हणजे जे कीटकभक्षी वनस्पती असतात त्या कलरफुल का असतात, तर कशासाठी असतात? Insectivorous plants feed on insects, they need to capture insects. Then in order to attract insects toward the plants they are attractively coloured. Insectivorous plants म्हणजे कसले सांगितलं होतं तुम्हाला? कीटकभक्षी. मग कीटकभक्षी का बरं कलरफुल असतात, छान छान कलर का असतो त्यांना? का तर ते टू अट्रॅक्ट इन्सेक्ट्स, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे बघा. To attract insects towards the plants, so they are attractively coloured. तर हे त्याचं उत्तर आहे. त्याला कलर का असतो तर ते त्या किड्यांना आकर्षित करत असतात. Explain the need for accurate measurement and to the devices to be used for that. म्हणजे थोडक्यात ॲक्युरेट मेजरमेंट म्हणजे योग्य असं मोजमाप म्हणजे काय आणि कशा कशाचा वापर केला जातो पाहिजे. If measurement all are not done properly it may have long lasting bad effects. Precious metals like gold and silver are extremely important. आता काय होतं, आपण मेजरमेंटची गरज काय आहे, तर ॲक्युरेट मेजरमेंटची गरज काय आहे, तर आपल्याला जास्त चांगल्या प्रकारे आपल्याला मेजरमेंट करता आला पाहिजे. आणि त्याचं डिव्हाइस कुठले कुठले वापरले जातात, तर बघा वजन काटा आहे, फुटपट्टी आहे किंवा मीटरपट्टी आहे, ह्याचा वापर केला जातो. आणि त्याचा इफेक्ट काय होतो तर बघा, जे असे जास्त महाग वगैरे सोनं असेल, चांदी असेल, तर त्याच्यामध्ये थोडा जरी फरक पडला तर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात तोटा होऊ शकतो. त्याच्यामुळे आपण काय केलं पाहिजे की त्याचा वापर हा केला पाहिजे व्यवस्थितमध्ये. ह्याच्यामध्ये तुम्ही अजून उत्तर लिहू शकताय. How will you protect yourself from lightning? म्हणजे विजा चमकण्यापासून किंवा विजांपासून स्वतःचं संरक्षण कशा प्रकारे कराल? In order to protect oneself the shelter should be taken in house that has lightning conductor. Shelter म्हणजे काय बघा, तर आपण तिथं आडोसा घेतला पाहिजे की ज्या ठिकाणी ज्या घराला तटीरक्षक आहे तशा ठिकाणी आपण थांबलं पाहिजे. Explain the effect of volcano. व्होल्कॅनोचे effect काय आहेत? व्होल्कॅनो म्हणजे काय, तर व्होल्कॅनो म्हणजे ज्वालामुखी. Whenever there is a volcano eruption, the chemical substances such as lava, vapor, sulfur are thrown out and they form mountain, hills and change the landform.
Also there is atmospheric pollution due to the ash and gas mix in surrounding area. काय होतं, जिथं जिथं कुठं सुनामी वगैरे येतो, सुनामी नाही म्हणता येणार त्याला, ज्वालामुखी येतो, तर तिथून लाव्हा वगैरे बाहेर पडतात. त्याच्यानंतर व्हेपर्स म्हणजे काय, पाण्याच्या वाफा वगैरे जास्त प्रमाणात बाहेर पडतात, सल्फर बाहेर पडतो आणि त्याच्यामधून काय होतं, तिथं मोठे मोठे डोंगर वगैरे तयार होतात किंवा मोठ्या मोठ्या टेकड्या तयार होतात. आणि त्याच्यामुळं काय होतं तर ॲटमॉस्फेरिक प्रदूषण, पोल्युशन म्हणजे कशाचं, निसर्गाचं मोठ्या प्रमाणात प्रदूषण होतं आणि त्याच्यामुळं राख आणि वेगवेगळे गॅस आहेत ते काय होतात, वातावरणामध्ये मिसळले जातात. तर हा जो आहे त्याचं उत्तर आहे. त्याच्यात आहे डिस्टिंग्विश बिटवीन देम म्हणजे काय, तर फरक लिहा. तर त्याचं पहिलं आहे बघा डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट. डिस्टन्स म्हणजे काय, distance is the length of the actual path followed by body between two points. Distance म्हणजे काय, दोन बॉडीमधलं जे अंतर आहे त्याला काय म्हणायचं, डिस्टन्स. डिस्प्लेसमेंट म्हणजे काय, displacement is the shortest distance from initial and final point. Displacement म्हणजे कमीत कमी अंतर, पहिला पॉईंट म्हणजे सुरुवातीचा पॉईंट आणि शेवटच्या पॉईंटमधलं. There is a not involve direction concept. डिस्टन्समध्ये दिशा नसते आणि ह्याच्यामध्ये दिशा असते. मग दिशा नसते म्हणजे कसली क्वांटिटी, ते पण तुम्ही तिसरा पॉईंट लिहू शकता. It is a दिशा नसते म्हणजे कसली क्वांटिटी, स्केलर क्वांटिटी. आणि ज्याच्यामध्ये दिशा असते त्याला काय म्हणायचं, व्हेक्टर क्वांटिटी. मग त्याचं MKS unit काय आहे बघा, MKS आणि CGS unit. तर बघा MKS युनिटमध्ये काय केलं जातं, मीटर, किलोग्रॅम, सेकंद आणि CGSमध्ये सेंटीमीटर, ग्राम आणि सेकंद. बघा सेंटीमीटर, ग्राम आणि सेकंद. बेस युनिट म्हणजे थोडक्यात डिस्टन्सचं युनिट आहे ते अशा प्रकारे आहे. आणि त्याच्यामध्ये आपण काय केलं जातं, लेंथ कशामध्ये मोजले जाते बघा, मग त्याच्यानंतर मास कशामध्ये मोजलं जातं, टाईम कशामध्ये मोजलं जातं, हे सगळं त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं आहे. म्हणजे थोडक्यात MKS system काय आणि CGS सिस्टीममधला फरक काय आहे हे विचारलं आहे. दुसरा क्वेश्चन आहे तो. MKSमध्ये कसं दिलं जातं हे तुम्हाला दिलं आहे इथं, CGSमध्ये काय दिलं जातं ते दिलं आहे. आता त्याचा उपयोग काय, used for large scale due to its use for large unit. हे मोठ्या युनिटसाठी वापरलं जातं आणि ते जास्त प्रमाणात वापरलं जातं, कारण मीटर लांबी ही मीटरमध्ये आहे, टाईम ही सेकंदामध्ये आहे, वजन हे किलोग्रॅममध्ये आहे, म्हणजे मोठे युनिट आहेत ते. आणि जिथं जिथं आपल्याला छोटं छोटं मोजायचं असतं तिथं आपण CGS वापरतो. बघा used for small scales due to use of small unit. इथं छोटे छोटे युनिट वापरलेत, मीटरच्या ऐवजी सेंटीमीटर, किलोग्रॅमच्या ऐवजी ग्रॅम. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर हा जो फरक आहे त्याच्यातला आहे. त्याच्यानंतर draw the neat and well labelled diagram. कशा कशाचे डायग्रॅम बघा, थर्मास फ्लास्कची विचारले, गोल्ड लीफ इलेक्ट्रोस्कोप आणि पार्ट ऑफ ए स्टीम, तीन आहेत त्यातल्या कुठल्याही दोन काढायच्यात, खूप महत्त्वाचं आहे बघा.
Write the two name of each single seeded fruits. एकच फळ, एकच बी असणारे फळ कुठलं आहे? मँगो आणि कॅश्यू म्हणजे काजू आणि आंबा. त्याच्यानंतर insectivorous plants, Venus fly trap आणि सनड्यूज हे जे काय आहेत ते काय आहेत? इन्सेक्टिव्हरस आहेत. लक्षात ठेवावे लागतील तुम्हाला. मेथड ऑफ फूड प्रोटेक्शन काय काय आहे? फ्रीजिंग आहे, बॉइलिंग आहे, ड्राईंग आहे, कुलिंग आहे, पाश्चरायझेशन आहे. ह्याच्यामध्ये फक्त 3 दिलेत, तुम्ही खूप सारे लिहू शकता, येतात तर तुम्हाला. Find the odd man out, वेगळा शब्द काढा. आता काय आहेत बघा, washing away the crop, attract the pest on crops, volcano, त्याच्यानंतर साइंजिंग ऑफ क्रॉप. आता बाकीचे सगळं दिले ते सगळं क्रॉपच्या संदर्भात दिले आणि व्होल्कॅनो आहे ते काय आपत्ती आहे, म्हणून वेगळा शब्द कोणता आला तर व्होल्कॅनो आला, म्हणजे तो काय आहे? ज्वालामुखी. तर पहिल्याच एका वेगळा शब्द कुठला आहे तर बघा सगळ्यांनी, बाकीचे हे सगळं जे दिलं आहे ते कशाच्या संदर्भातलं आहे? क्रॉप म्हणजे पिकांच्या संदर्भातलं दिलेलं आहे, म्हणून रिकामा वेगळा शब्द व्होल्कॅनो. त्याच्यानंतर आहे लावा, हॉट मड, ॲश आणि लोकट्स. बघा तर तिथं ॲक्च्युली हे पाहिजे तिथं ॲश आणि लोकट्स अशाच टाईपमध्ये आहे, तिथं लोटस पाहिजे, चुकलं आहे स्पेलिंग तिथं. त्याच्यात वेगळा शब्द येतो लोटस. बनाना, ॲपल, गवा आणि आमंड. तर त्याचं उत्तर आहे आल्मंड. आल्मंड म्हणजे काय तर बघा आल्मंड म्हणजे बदाम. स्टोरिंग, फ्रीजिंग, शेल्टरिंग आणि ड्राईंग. तर हे जे आहे ते स्टोरिंग ही काय मेथड नाही आहे, बाकीच्या ज्या आहेत त्या फ्रूट प्रोटेक्शनच्या मेथड आहेत, ही काय मेथड नाही. त्याच्यानंतर classify the following according to the good conductor of heat and bad conductor of heat. ह्यातले गुड कंडक्टर कोणते आहेत आणि बॅड कंडक्टर कोणते आहेत तिथल्या ह्याच्यात. बघा स्टील स्पून म्हणजे स्टीलचा चमचा, वुडन बोर्ड लाकडाचा बोर्ड, ग्लास, आयर्न ग्रिबल्स म्हणजे तवा थोडक्यात. तर ह्याच्यामध्ये कोण कोण आहेत गुड कंडक्टर? स्टील स्पून आणि आयर्न ग्रिबल म्हणजे तवा वगैरे आहे ते गुड कंडक्टर आहेत. बाकीचे जे सगळे आहेत ते कसले आहेत? बॅड कंडक्टर, ज्याच्यातून उष्णता वाहू शकत नाही त्यांना म्हणायचं bad conductor of heat. Okay, तर गुड कंडक्टर बॅड कंडक्टर हे विचारलं जाऊ शकतं. From the group A, B and C choose the proper word for each of the following. बघा 1, 2 आणि 3, ए बी सीमधलं तुम्हाला शोधायचं आहे. लेंथ कशामध्ये मोजली जाते तर बघा लेंथ एक म्हणजे ए बी एस सी असे 3 कॉलम दिले, तिन्हींच्या जोड्या लावायच्या तुम्हाला थोडक्यात इथं. तर कशा प्रकारे लावणार तुम्ही जोड्या? चला बघा, लेंथ आहे ती कशामध्ये मोजली जाते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. लेंथ आहे मीटरमध्ये मोजली जाते आणि मीटरचं युनिट काय तर यम. मास आहे ते कशामध्ये मोजलं जातं? किलोग्रॅममध्ये, त्याचं आहे युनिट किलोग्रॅम, kg. Time आहे तो सेकंदमध्ये मोजला जातो, त्याचा आहे युनिट एस, म्हणजे टाईम हा सेकंदमध्ये मोजला जातो. तर हे जे आहे ते तुम्हाला सांगता येईल. त्याच्यानंतर आहे बघा find the and write name of the plant. मग आता हे प्लांटची नावं शोधायच्यात, सॉरी पार्ट ऑफ प्लांट्स थोडक्यात. तर कुठले कुठले पार्ट्स आहेत बघा, रूट आहे, त्याच्यानंतर कॅलॅक्स आहे, त्याच्यानंतर वेन आहे, स्टेम आहे, रॅडिकल आहे, फ्लॉवर आहे. त्याच्यानंतर बघा पेटल्स आहे. तर हे 6 नावं शोधून तुम्हाला लिहायचे आहेत. तर असासुद्धा टेबल हा 3 मार्काला विचारला जाऊ शकतो, त्याच्यामुळं तोसुद्धा टेबल खूप महत्त्वाचा आहे. ते आलं पाहिजे तुम्हाला सगळ्यांना सांगता की हे टेबल कसं आहे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. असे वेगवेगळे टेबल्स तुम्हाला येऊ शकतात, कारण आता पेपर जो असतो तो बऱ्यापैकी ॲक्टिव्हिटी बेस आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी असे टेबल किंवा एक्सप्लेन करा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी विचारल्या जातात पेपरमध्ये. तर तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे तो आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.